नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मूर्तिजापूर येथे जगविख्यात साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांची एकशे चारावी जयंती निमित्त साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांचे प्रतिमा पूजन. सालाबादप्रमाणे याही वर्षी साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांचा एकशे चाराव्या जयंती निमित्त प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम उपस्थित मान्यवराच्या हस्ते आयोजित करण्यात आला आहे. मान्यवरांनी व समाज कार्यकर्ते व महिला मंडल यांचे उपस्थित प्रतिमा पूजनची शोभा वाढवली. कार्यक्रम पश्चात रक्तदानचे शिबिर चे आयोजन झाले आणि महिला मंडल यांना निशुल्क साडीचे वाटप करण्यात आले. संध्याकाळी साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांचा तैलचित्रांकन फोटो घेऊन शोभायात्रा काढण्यात आली. या कार्यक्रमचे मुख्य आयोजक श्री सुगतजी वाघमारे सर, तिष्णगत मल्टीप्लस सोसायटी अकोला यांचे हस्ते कार्यक्रमची डोर संभालत मूर्तिजापूरचे समाज कार्यकर्ते यांनी पुढाकार दर्शविला. वासुदेव धुरदेव सेवक, महादेव क्षीरसागर, सुनील खंडार, सुरेश गायकवाड, गोपाल गायकवाड, रवींद्र गायकवाड, विलास गवई, सुरेश धुरदेव, महिला कार्यकर्ते सौ मनीषा तायडे, सौ आरती गायकवाड कार्यक्रम शोभायात्रेला उपस्थित होत्या. तालुका प्रतिनिधी रामदास धनगावकर ची रिपोर्ट.